नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 7/12 उतारा या खऱ्या अर्थाने आपल्याला जमिनीचे प्रतिबिंब दाखवणार आहे. म्हणजेच की आता 7/12 उतारा संदर्भात शासनाने काही नवीन नियम लागू केले आहे व नवीन नियम आपण बघणार आहोत की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. पूर्वीचे ऑफलाईन 7/12 उतारे डिजिटल ऑनलाईन करताना बऱ्याच 7/12 उतार्यांच्या चुका झालेल्या होत्या. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अंतर्गत कलम 155 नुसार तलाठी किंवा महसूल अधिकारी यांच्या नोंदीमध्ये लेखन चुकांमध्ये नाव चुकीचे नोंदवले गेले असेल तर ती दुरुस्ती करण्याची तरतूद आहे. म्हणजेच की यासाठी ज्या शेतकऱ्यांचे नाव चुकलेले होते त्या शेतकऱ्यांना नाव दुरुस्तीकरिता अर्ज सादर करावा लागत होता. अर्ज सादर म्हणजेच की ऑफलाईन असायचा व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत द्यावी लागायची. म्हणजेच की आता हस्तलिखित नोंदणी ऑफलाईन संगणकीकरण डेटाच्या टाकताना झालेल्या लेखनांनी चुकाकरिता लागू होत्या. मात्र आता कलमाचा दुरुपयोग हा बऱ्याच ठिकाणी करून फेरफारवरील चुकीच्या नावासाठी या कलमांचा आधार घेत नाव दुरुस्ती बदलण्याचे प्रकार काही ठिकाणी घडले होते. याच इतरांच्या मालकीच्या हक्काच्या जमिनीवर नाव घालवायचे प्रकार सुद्धा महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आले आहे. हे सर्व टाळण्यासाठी शासनाने पावले उचलली असून 7/12 उतार्यावरील नावाच्या दुरुस्ती सध्या अर्ज म्हणजेच की ऑफलाईन अर्ज यापुढे स्वीकारणार थांबवले असून आता ऑनलाईन अर्जचं या ठिकाणी नाव दुरुस्ती करता स्वीकारले जाणार आहे. म्हणजेच की निर्णयासंदर्भातील भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र शासन यांनी एक परिपत्रक काढले असून 1 ऑगस्ट पासून 7/12 दुरुस्तीमध्ये ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. या संदर्भातील अधिकच्या सूचना राज्यातील तहसीलदार, उपअधीक्षक म्हणजेच की अधीक्षकांना देण्यात आलेले आहे. भूमी अभिलेख विभागाने आपल्या परिपत्रकामध्ये असे म्हटले आहे की ऑनलाईन अर्जामुळे अर्जाची ट्रॅकिंग, फसवणुकीपासून संरक्षण आणि प्रक्रिया पारदर्शक यामुळे आता पुढे होणार आहे. म्हणजेच की आता महत्त्वाचं म्हणजेच की 7/12 उतार्यावरील नाव दुरुस्तीचा जसा निर्णय घेण्यात आला, याचप्रमाणे आता भूमी अभिलेख विभागाच्या सरकारने ऑनलाईन फेरफार दुरुस्तीबाबत आदेशा संदर्भात सुद्धा प्रस्ताव या आधीच पाठवलेला आहे. भविष्यात फेरफार संदर्भात सुद्धा याचप्रमाणे बदल हे करण्यात येणार आहे. म्हणजेच की आता ज्या शेतकऱ्यांना आपल्या नावात किंवा 7/12 उतार्यात काही बदल हवे आहे, आता काय करायचे आहे की 1 ऑगस्ट 2025 नंतर शेतकऱ्यांना फक्त ऑनलाईन अर्जच या ठिकाणी स्वीकारले जाणार आहे. या नागरिकांनी यापूर्वी ऑफलाईन अर्ज केलेले आहेत, अद्यापही दुरुस्ती ही पेंडिंग आहे, ते अर्ज या ठिकाणी रद्द केले जाणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सर्व स्वीकारले जाणार आहे व आवश्यक कागदपत्रे उदाहरणार्थ म्हणजेच की ओळखपत्र, जमिनीचे कागदपत्र ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करावी लागणार आहे. ही प्रक्रिया ऑनलाईन कशी असणार आहे आपण बघणार आहोत.
म्हणजेच की उतार 7/12 उताराचे लेखन त्रुटी असल्याची दुरुस्त्याबाबत कायदेशीर अधिकार देते. म्हणजेच की जमीन हस्तांतरक फेरफार याकरिता वेगळे कायदेशीर मार्ग हे अवलंब व्हावी लागतात. म्हणजेच की आता तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.